अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रांगोळी येथील तरुण शुभम सादळे खून प्रकरणातील प्रमुख तीन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. दर्शन महेश कांबळे वय 22, सागर सुनील माने वय 33 व रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रथमेश उर्फ पेप्या रवींद्र कांबळे वय 23, सर्व राहणार रांगोळी, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur. या घटनेच्या निषेधार्थ रांगोळी गावातून निषेध फेरी काढून आरोपीस कठोर शिक्षा करण्यासाठी 3 दिवस गाव बंद ठेवले आहे. हजारो नागरिक रस्त्यावर उतरल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांना आरोपींचा तात्काळ शोध घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार दोन स्वतंत्र पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकाने कर्नाटक राज्यातील बोरगाव, चांद शिरदवाड, चिकोडी, शिरगाव, बोमलवाड, केरूर तसेच हुपरी, कुरुंदवाड व हातकणंगले परिसरामध्ये नातेवाईक, मित्र, लॉज, ST stand, ATM व पेट्रोल पंप आदी ठिकाणी शोध मोहीम राबवली. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे शनिवारी रात्री उशिरा अतिग्रे फाटा येथे आरोपींना ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून वैद्यकीय तपासणीनंतर त्यांना पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या सागर चौगुले, विशाल चौगुले, राजू कोरे, गजानन गुरव, नवनाथ कदम, प्रदीप पाटील, अनिल जाधव, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, रोहित मर्दाणे, निवृत्ती माळी, संदीप बेंद्रे, विजय इंगळे व योगेश गोसावी यांनी केली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.